आमदार Sangram Jagtap यांच्या पत्नी शीतल Jagtap या देखील आता प्रचारात व्यस्त झालेल्या दिसून आल्या. रामनवमीच्या एका कार्यक्रमात त्यांनी भाविक भक्तांशी संवाद साधला. यावेळी Sangram Jagtap यांना मतदान करून त्यांना नेतृत्व करण्याची संधी द्या असं आवाहन त्यांनी केलंय.
प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळा निमित्त सर्व भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे हार्दिक स्वागत. तसंच या ठिकाणी माझी फर्स्ट टाइम आहे, पहिलीच वेळ या ठिकाणी येण्याची, कारण माननीय Sangram भैया Jagtap या ठिकाणी गेल्या सालप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असतात, पण आता सध्या ते लोकसभेचे उमेदवार असल्यामुळे ते आपल्याला वेळ देऊ शकत नाही, त्यामुळे तो वेळ मी तुम्हाला सर्वांना देते. आज या ठिकाणी प्रभू राम जन्माचा जन्म झाला, त्या जन्माचा आनंद सर्वांनी खूप छान प्रकारे घेतला आणि पूर्ण समितीचे या ठिकाणी मी आभार मानते की त्यांचे सर्वांचे कार्य खूप छान आहे. तसंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छिते की माननीय आमदार Sangram भैया Jagtap आता लोकसभेसाठी शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेसाठी उमेदवार म्हणून जाहीर झालेले आहेत. तर सर्वांनी नगर दक्षिण ह्या भागात सर्वांचे नातेवाईक मित्रमंडळ कुणी असेल तर त्यांना सांगा की Sangram भैया Jagtap एक सक्षम उमेदवार आहे. नगरचा कशा प्रकारे त्यांनी विकास केला आहे, गेले 25 वर्षे नगर शहर कसे होते व आताचे नगर शहर कसे विकसित झाले आहे, कारण Sangram भैया Jagtap हे आपल्या एका कुटुंबातील आहेत. तर सर्वांनी विनंती आहे की येत्या 23 तारखेला सर्वांनी घड्याळासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि या ठिकाणी मला जो मान सन्मान व माझा सत्कार केला त्याबद्दल सर्व समितीचे मी आभार मानते.